नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय क्रांतीज्योती, जय भीम, जय भारत. आपण पाहत आहात चॅनेल Nile pratik आणि सर्व समतावादी भारतीय नागरिकांना उद्याच्या चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या नामांतर लढ्याच्या दिवसाचं हे औचित्य साधून या नामांतर लढ्यामध्ये शहीद झालेल्या अनेक हुतात्म्यांना त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. मी शाहिरा सीमाताई पाटील आणि माझ्यासोबत आहेत भारताचे सुप्रसिद्ध संगीतकार जॉलीदादा मोरे. आम्ही पंचवीस कलावंतांच्या टीमवर टीममध्ये आम्ही आज औरंगाबाद या ठिकाणी आलो आहे आणि उद्या दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जयभीमनगर टाउन हॉल अ, टाउन हॉल चौक, औरंगाबाद या ठिकाणी सकाळी साडे अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा तिसावा वर्धापन दिन आणि या निमित्तानंच नामांतर योद्धा पुरस्काराचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आदरणीय आम्हा कलावंतांवर नितांत प्रेम करणारे मनपा स्थायी समिती औरंगाबादचे माजी सभापती आदरणीय आमचे रतनकुमार पंडागळे सर आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख सल्लागार आहेत अ, ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक, अ, ज्येष्ठ पत्रकार आमचे बंधू आदरणीय ससो खंडाळकर दादा. आणि त्याचप्रमाणे या सर्व टीमचा आम्ही कलावंत आभार मानतो. उद्या सकाळी साडे अकरा वाजता या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे जयभीमनगर टाउन हॉल चौक, औरंगाबाद या ठिकाणी. तेव्हा तुम्ही सर्वांनी यायचं आहे. आम्ही आपली वाट पाहतोय आणि आज या ठिकाणी आम्हाला बोलावलं. उद्या कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये आम्हाला एक आमची कला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचं खूप खूप आभार मानते. धन्यवाद.